मंगळवेढा बस स्थानकावरून जाणाऱ्या मंगळवेढा जत या बसमध्ये चढताना एका सेहेचाळीस वर्षीय महिलेच्या पर्समध्ये ठेवलेले दहा लाख आठ हजार रुपये किमतीच्या सोन्याचे दागिना चोरट्याने हातोहात पळविण्याचा प्रकार घडला असून या प्रकरणी अज्ञात चोरट्याविरोधात मंगळवेढा पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. दरम्यान मंगळवेढा बस स्थानकावरील प्रवाशांचं दागिना चोरण्याची मालिका संपता संपत नसल्यामुळं प्रवासी वर्ग धास्तावलाय. जुळे सोलापूर येथील सेहेचाळीस वर्षीय स्नेहा रामचंद्र शिंदे ही फिर्यादी महिला तिच्या मुलाबाळांसह व तिचा दीर पिराजी शिंदे यांच्यासह सोलापूर येथून सोलापूर सांगोला बसमध्ये बसली होती. तिच्या पर्समध्ये दहा लाख आठ हजार रुपये किमतीचे सोन्याचे विविध दागिने ठेवले होते. दुपारी दीड वाजता मंगळवेढा बस स्थानकावर पर्समध्ये ठेवलेले दागिने आहेत का याची खातरजमा केल्यावर दागिने होते. मात्र दुपारी दोन वाजता मंगळवेढा जत या बसमध्ये बसल्यावर पर्स मांडीवर ठेवून पर्सची चेन बंद केलेली होती. त्यावेळी फिर्यादीनं पर्समध्ये सोने आहे का हे पाहिल्यावर त्यामधील सोनं दिसून आलं नाही. त्यावरून अज्ञात चोरट्यांनी पर्सची चेन उघडून सोने चोरून केल्याची खात्री पटली. मंगळवेढा बस स्थानकावर यापूर्वी देखील अनेक महिलांचे दागिने चोरण्याचा प्रकार घडला असून चोरीची नोंद पोलिसात होते, मात्र त्याचा तपास पोलिसांनी न लावल्यामुळं चोरीची मालिका थांबता थांबत नाही. स्टँड ड्युटीला पोलिसांची नेमणूक होते, मात्र ते स्टँडवर थांबत नाहीत, त्यामुळे चोरट्यांचं फावतं अशा तक्रारी प्रवाशांनी केल्या असून पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी गांभीर्यानं लक्ष घालून मंगळवेढा पोलिसांना मार्गदर्शन करावे आणि चोऱ्या थांबवाव्यात अशी मागणी जोर धरती आहे. दरम्यान प्रवाशांनी सार्वजनिक ठिकाणी महागडे दागिना घालण्याचे टाळावे तसेच आपल्या चीज वस्तूंची काळजी घ्यावी असं आवाहन पोलीस प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे. Shivshahi News प्रतिनिधी राज सारवडे, मंगळवेढा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.